माझे नाव श्रेया लक्ष्मण वाळके. माझे नाव मृण्मयी महेशकुमार खानविलकर. चला मित्रांनो, आज आपण रत्नागिरी येथील हातखंबा गावा गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हातखंबा नंबर एक येथे असलेल्या बाल आनंद मेळाव्यात. चला मित्रांनो, चिमुरड्यांनी केलेल्या बाजाराचा आपण आस्वाद घेऊ. अरे दादा, तू काय आणले आहेस? मी पेप्सी आणली आहे. पण तू पेप्सी का आणले? ऊन आहे म्हणून. पण त्या पेप्सीचा दर काय? अगं ताई, तू काय आणले आहे? मी मी लिंबू सरबत आणि भेळ आणली आहे. मग लिंबू सरबत किती रुपये? अरे दादा, तू काय आणले आहे?
मी कोथिंबीर आणली आहे.
एक जोडी किती रुपये?
दहा.
अरे ताई, तू काय आणले आहे?
मी चॉकलेट आणले आहे.
चॉकलेट किती रुपये?
पाच रुपये.
अगं ताई, तू काय आणले आहे?
कोथिंबीर.
एक जोडी किती रुपये?
दहा रुपये.
अगं ताई, तू काय आणले आहे?
कानातले.
एक जोडी किती रुपये?
दहा रुपये.
अरे दादा, तू काय आणले आहे? एक चॉकलेट किती रुपये? अरे दादा, तू काय आणले आहे?
नाचण्याचं पीठ आहे.
किती रुपये?
अठरा.
अरे दादा, तू काय आणले आहे?
दोन चॉकलेट.
मग पोलं किती रुपये?
दोन.
तू काय आणले आहे? पोलं किती रुपये?
दोन.
ओके ताई, तू काय आणले आहे? किती रुपये?
पाच रुपये.
तू काय आणले आहे?
आणि खोडलं.
खोडरबर किती रुपये?
पाच.
तू काय आणले आहे? किती रुपये एक जोडी? तू काय आणलंय? किती रुपये एक पेट?
चार.
तू काय आणले आहे?
मी काय घेतलं?
किती रुपये एक पाकिट?
पाच.
तू काय आणलंय? किती रुपये एक जोडी?
दहा रुपये.
तू काय आणलंय? किती रुपये?
पाच. पाच. पाच ला दोन.
काय आणलंय?
बटाटे, कांदे, लिंबू.
लिंबू किती रुपये?
लिंबू.
दादा, तू काय हवी आहे? किती रुपये एक जोडी?
दहा रुपये.
तू काय आणलंय? भेंडीची एक जोडी किती रुपये?
पंधरा.
किती रुपये हे पट्टी एक? तू काय आणलं?
टाकले. पेपर.
पेपरचे एक पाकिट किती रुपये?
पाच.
तू काय आणलं? मग हे एक बिस्कुट पुडा दहा रुपये. तू काय आणलंय? किती रुपये एक पाकिट? तू काय आणलंय? कोथिंबीरची एक जोडी किती रुपये? तू काय आणलंय?
गाजर, लिंबू आणि कोथिंबीर.
मग लिंबू एक किती रुपये? तू काय आणलंय?
कोकम.
एक पाकिट किती रुपये?
दहा रुपये.
तू काय आणलंय?
घेतलात ना या बाजाराचा आस्वाद? मग आता आपण या बाजाराची माहिती आपल्या शिक्षिकांकडून जाणून घेऊ.
माई, आपण आज Bal Anandmelava साजरा केला, त्याचा उद्देश काय?
Bal Anandmelava इथे साजरा करतो त्याचा उद्देश म्हणजे काय की मुलांना पहिला खूप आनंद मिळणं हा त्याचा एक मुख्य उद्देश. आणखीन पुढच्या जीवनात त्यांचं जे व्यवहार ज्ञान आहे ते व्यवहार ज्ञान चांगलं व्हावं, मुलांना काहीतरी करण्याची एक उमेद निर्माण व्हावी, हा मूळ उद्देश याच्या मागचा आहे.
गेल्या दहा वर्षापासून आपण हा उपक्रम राबवतोय. पहिल्या वर्षी मुलांचा प्रतिसाद खूप चांगला, म्हणजे त्याच्यापास त्याच्यापेक्षा दरवर्षीला मुलांचा, पालकांचा प्रतिसाद खूप वाढत गेला आणि खूप आनंदानं मुलं ह्याच्यात सहभागी होत आहेत.
आणि हा जो मुलं बाजार मांडतात त्या ज्या मूळ वस्तू आहेत त्याच्यापेक्षा ते थोडंसं किंमत जास्त वाढवून तो विकतात आणि त्याच्यातून त्यांना एक एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होतो आणि स्वावलंबन पण निर्माण होतं. आणि त्यांच्यातून जो त्यांच्याकडे जादाचा जो पैसा आहे तो तो बाजूला ठेवतात आणि आपल्याला त्यातून ज्या ज्या काय वस्तू पाहिजे असतात त्या त्याच्यातून त्या वस्तू खरेदी करतात आणि त्यांना त्यातून एक प्रकारचा वेगळा त्यांना तो आनंद मिळतो.
पाहून तुम्हाला ही मजा आली ना?
ही मजा तुम्हाला अनुभवायची असेल तर तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगून ही मजा अनुभवू शकता.
चला बाय.